Hello friends, welcome to YouTube channel. तर माझ्या बालमित्रांनो आणि ग्रामीण भागातल्या माझ्या मित्रांनो, जे ग्रामीण भागातले विद्यार्थी आहेत, ज्यांना मुळीच इंग्लिश वाचता येत नाही, बोलणं तर खूप दूर राहिलं, पण इंग्लिश अजिबात वाचता येत नाही आहे. पुस्तक पाहत राहतात, पण त्यांना कोणतं प्रोनाऊन्सिएशन, कोणतं वर्ड काय आहे हे त्यांना समजत नाही. तो फ्रेंड्स, चला तर आपल्याला इंग्लिशची बाराखडी शिकायची आहे. पुस्तकामध्ये, खूप पुस्तकामध्ये तुम्हाला इंग्लिशची बाराखडी मिळून जाईल की सहजपणे, परंतु कशा रीतीने पाठ करायचं आहे, कशा रीतीने शिकायचं आहे, लवकरात लवकर आपल्याला कसं इंग्लिशची बाराखडी पाठ करायला सोपं जाईल, जे आपल्याला केलं का एकदम आता हे व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला सहजपणे इंग्लिश येऊन जाईल. की जसं पण क ख ग घ न च छ ज झ न आपल्याला मराठी येते की नाही, त्याच प्रकारे इंग्लिशमध्ये पण आपण शिकलं तर मराठी इंग्लिश, सॉरी, इंग्लिश लवकर वाचता येऊन जाईल तुम्हाला. ठीक आहे, तर चला तर स्टार्ट करूया. पहिले आपल्याला आधी सुरू झालेले आहे आपल्या कसं क ख ग घ न च छ ज झ न, त्याला काय उच्चार येतात आधी टाकलेला मी व्हिडिओ, तरी पण एकदा सराव करून घेते. आता फॉर एक्झाम्पल क, क ला के ए, क ला के ए, ख, ख ला के एच ए. बघा स्टुडंट्स, क ला के ए, के ए म्हणजे कसं क, क इथून क ला के ए, जेव्हा ह लागते तेव्हा एच ए ऑटोमॅटिक येऊन जातं. एच ए जर आलं की ह असा उच्चार येतो. फॉर एक्झाम्पल आता क ला के ए अँड ख, ख ला के एच ए. आता ग गणपतीचं, ग ला जी ए, घ ला घ, घ ला जी एच ए, घ, घ ला जी एच ए. आता फॉर एक्झाम्पल च, तर च ला सी एच ए, एच हे पहिल्यांदाच दिलेलं आहे. च ला सी एच ए, एच हे त्याच्यात ऑलरेडी असते. मग आपण च ला सी एच ए, पण छ जेव्हा असा येतो तेव्हा सी डबल एच ए असा येतो. छ, छ, छ ला सी डबल एच ए. ज, ज ला जे ए, ज, ज ला जे ए. आणि झ, झ ला जे एच ए. त्र, त्र ला टी आर ए. ट, ट ला टी ए. झालं का? आता आपल्याला हे आधी झालेले आहे आपला व्हिडिओ. नंतर ठ, ठ, ड, ड, आता तरी पण घेते तुम्हाला. ठ, आता इथे ट, ट ला टी, लक्षात करून घ्या तुम्ही. क ला के ए, ख ला के एच ए, ग ला जी ए, घ ला जी एच ए. एकाला ए येते, एकाला एच ए येते. फक्त च ला काय आहे? सी एच ए आहे, त्याच्यामुळे छ ला डबल एच येते. ओके, आता झ आले की जे एच ए आणि ज ला जे, त्र ला टी आर ए, ट टी ए. आता ठ आले, आता काय आले? ठ, ठ ला टी एच ए. आता ड, डमरूचं ड, ड ला डी ए, ढ, ढ ला डी एच ए, न, न ला एन ए, त, त ला TA, थ, थ ला THA, the, the ला DA, ध, ध ला DHA, न, न ला NA, प, प ला PA, फ, फ ला PHA किंवा FA, ब, ब ला BA, भ, भ ला BHA, म, म ला MA, य, य ला YA, र, र ला RA, ल, ल ला LA. अशा प्रकारे आपण लिहिलो. आता र ला LA, ल ला LA, खूप असे अजून य, र, ल, व, व, व ला. आधी तुम्हाला ह्याचं मी क का की की शिकून दाखवते, कारण की इथं जागा कमी आहे. आता तुम्हाला क, आता क ला के ए. आता आपल्याला क, का, की, की आधी हे लेटर्स आपल्याला लक्षात करून घ्यावं लागतात. हे पूर्ण ज्ञ पर्यंत मी तुम्हाला एक आधी व्हिडिओ टाकलेला आहे. क ते ज्ञ कसं उच्चार करा ह्याचा मी व्हिडिओ आधी टाकलेला आहे, पण तुम्हाला मी एकदा लक्षात करून देत आहे की आधी क, ख, ग, घ, न हे शिकणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर मग क, का, की, की शिकवावं लागते. आता मी रब करत आहे, कारण ह्याचा व्हिडिओ मी आधी टाकलेला आहे. फक्त तुम्हाला सराव करण्यासाठी मी हे तुम्हाला सांगितले की कसं हे करायचं आहे. आता तुम्हाला मी क ला के आय, क ला के ए आहे ना, तर आपल्याला काय करायचंय आता? क, का, की, की करायचं आहे. क, का, की, की, कु, कु, के, कै, को, कौ, कम, कहा. तर फ्रेंड्स, इकडे पहा, आपल्याला क, ख, ग, घ, न हे शिकलो. तर पहिलं क, क ला काय येते? KA. क ला KA. नंतर का, जेव्हा काना लागतो तेव्हा KAA किंवा KA पण जमते. आपल्याला स्पेलिंग तयार करताना कुठं कुठं नुसतं केच येते आणि कुठं कुठं KA येते. त्याच्यामुळे क ला KA किंवा के आणि काला KAA किंवा KA असं पण येते. कोणतंही घेऊ शकतो. पहिल्या कीला के, सॉरी, पहिल्या कीला KI, दुसऱ्या कीला KEE, पहिल्या कुला, सॉरी, पहिल्या कुला KU, दुसऱ्या कुला KOO, के ला KE, कैला KAI.
को ला के ओ, कौला के ए you, Kamala के ए एम, कहाला के ए एच ए. बघा, आता आपल्याला क, ख, ग, घ, न मधलं फक्त क, का, की, की करायची होती. एक भाग घेतला आपण. तर क ला के ए किंवा के, का ला के डबल ए किंवा के ए, पहिल्या खीला के आय आणि दुसऱ्या खीला के डबल ई, पहिल्या कुला के यू, दुसऱ्या कुला के डबल ओ, के ला के ई, कैला के ए आय, कोला के ओ, कौला के ए you, Kamala K A M, कहाला के ए एच. झालं. आता क नंतर आपल्याला काय आहे दुसरं? ख. आता ख ला कसं करायचं आहे? ख, ख ला के एच ए, खा ला के एच डबल ए, पहिल्या खीला के एच आय, दुसऱ्या खीला के एच डबल ई, पहिल्या खुला के एच यू, दुसऱ्या खुला के एच डबल ओ, खेला के एच ई, खैला के एच ए आय, खोला के एच ओ, खौला के एच ए you, खमला के एच ए एम, कहाला के एच ए एच ए. इकडे बघा, इथं एच आहे ना? इथं काय आहे? एच. इथं कसं एच चा वापर केलेला नाहीये, कारण की क मध्ये एच आलेच नाहीये. पण ख मध्ये ख जेव्हा असा उच्चार येते तेव्हा एच येते ना. फॉर एक्झाम्पल ख, ख ला के एच ए, खा ला के एच डबल ए, पहिल्या खीला के एच आय, दुसऱ्या खीला के एच डबल ई, पहिल्या खुला के एच यू, दुसऱ्या खुला के एच डबल ओ, खेला के एच ई, खैला के एच ए आय, खोला के एच ओ, खौला के एच ए you, खमला के एच ए एम, कहाला के एच ए एच ए. तर आपल्याला एक लक्षात करायचं आहे, ख असो, ख असो, ग असो, घ असो, कुठले असो, त्याच्यामध्ये पहिल्यांदा ए, दुसऱ्यांदा डबल ए, पहिल्यांदा आय, पुन्हा नंतर आय, पुन्हा ई. हे साईडचे आपण लक्षात करायचे. A A I double E U double O E A I O A U A M A H A. प्रत्येकाला, प्रत्येक आता क, ख, ग, घ, न, च, छ, झ, ज, न, प्रत्येकाला अशाच प्रकारे क, का, की, की करता येते. ग, गा, गी, गी, घ, गा, गी, गी. ख ला पण बघा, आता ख ला पहिलेच के एच एच ए आहे आधीच. आता के एच ए, के एच, सगळ्याला एच एच कंपल्सरी येणार. के एच, के एच, के एच, के एच. फक्त आपल्याला साईडचं बघा, K H A, double A, I, double E, U, double O, E, A I O A U A M A H A. आता तिसरं पण असंच, आता रब करते. आता तिसरं पण तुम्हाला शिकवते, म्हणजे तुम्हाला लक्षात येऊन ना की कसं हे करायचं आहे, बाराखडी कशी असतील. आपल्याला स्टार्टिंग आधी एक व्हिडिओ टाकलेला मी अपलोड केलेला आहे की क ख ग घ न अ पासून शिकवलेलं आहे मी, अ अन न स अ आम हा पुन्हा क ख, ते तुम्ही आधी लक्षात करा, मग त्याच्यानंतर हे करा, म्हणजे सहजपणे सोपं जाईल. तुम्ही Megha Navhekar हे सर्च करा, तुम्हाला माझे सगळे व्हिडिओ मिळून जातील. त्याच्यामध्ये तुम्हाला जे जे बेसिक ज्याला इंग्लिश येत नाहीये त्यांनी हे व्हिडिओ माझं व्हिडिओ सर्च करा, तुम्हाला इंग्लिश सहजपणे येऊन जाईल. ओके, आता क क झालं, ख झालं, आता सेम थिंग ग घ पण बघा. तुम्हाला आणखीन दोन एक्झाम्पल देते. ग, आता ग ला काय येते? जी. आणि गाला सांगा बरं, गाला काय येते? आता सगळ्याला तुम्हाला काय मिळेल? ए डबल ए येते ना. आता गाला सॉरी जी डबल ए, पहिल्या गीला जी आय, दुसऱ्या गीला जी डबल ई, पहिल्या गुला जी यू, दुसऱ्या गुला जी डबल ओ, गेला जी ई, ओके, गैला जी ए I, Gola ji ओ, गौला जी ए यू, गमला जी ए एम, गहाला जी ए एच ए. पहा माझे बालमित्रांनो, विद्यार्थींनो, इथं पण सेम थिंग, ग ला इथं ए, फक्त बदल काय झालाय जी चा, कारण ग ला जी आहे, बाकी सगळं same. A double A I double E U double O E A I O A U A M A H A, same thing. फक्त त्याच्यासाठी आपल्याला अ पासून आम हा पर्यंत, क ख ग घ न च च न हे पूर्ण ज्ञ पर्यंत हे आधी आपल्याला यायलाच पाहिजे. त्याच्यानंतर एक तुम्हाला कळालं की आपल्याला हे लक्षात आले की समोरचं सगळ्याला सेम टू सेम येते, फक्त तरी पण आपल्याला पाठ करणं गरजेचं आहे. ते जरी लिहिता आला तर वारंवार तुम्ही लिहून पाठ करा, नसता माझा व्हिडिओ बघा, तुम्हाला लक्षात येऊन जाईल. आता क ख ग घ, घ ला जी एच ए, घ ला जी एच डबल ए, पहिल्या घीला जी एच आय, दुसऱ्या घीला जी एच डबल ई, पहिल्या घुला जी एच यू, दुसऱ्या घुला जी एच डबल ओ, घेला जी एच ई, घैला जी एच ए I, Ghola G H O, घौला G H A U, घमला GHAM, गाहाला GHAHA, घा हा, घा, घाला GHA, हा HA, घा हा, असं ये आहे. बघा आता इथं सेम थिंग, ग आणि घ, ग ला GA, घ ला GHA. फक्त याच्यात काय फरक आहे? एच आहे इथं, एच आहे, आधी एच दिले, बाकी सगळं सेम टू सेम साईडला आलेलं आहे. तर मी आज तुम्हाला क ख ग घ एवढं तुम्हाला मी बनवून दाखवलं की कसं बनतात, बाराखडी कशी बनवायची आपल्याला इंग्लिशमध्ये. तर तुम्ही हे प्रॅक्टिस करायचं. तसे तर पुस्तक असतीलच तुमच्याकडे. तुम्ही आता तुम्ही लक्षात करू शकता की कशा पद्धतीत बाराखडी बनते. कळालं की नाही? नुसतं पाठ केलं तर येत नसते. हे कशा पद्धतीत बनले तुम्हाला लक्षात आलं, आवडलं. आता तुम्हाला ह्याच्या पुढे जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाका की आम्हाला असं ह्याच्या पुढचंही आम्हाला शिकवा, तर मी नक्की सेंड करेन तुम्हाला. तसं तर मी टाकणार आहे, पण आवडलं असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब.